दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास बालाजी ॲक्वा, अवनखेड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथून फिर्यादीच्या मालकीची इलेक्ट्रिक रिक्षा क्रमांक एम एच पंधरा एच एच पंच्याण्णव चौसष्ट ही कोणीतरी अज्ञात आरोपीने फिर्यादीच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने चोरून नेली म्हणून दिंडोरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात दिंडोरी पोलीस ठाण्याच्या पथकाने नाशिक कळवण रोडवरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पडताळणी केली असता सदरचा गुन्हा हा सराईत गुन्हेगार मनोज जिभाऊ बागुल, वय सत्तावीस वर्ष, राहणार हिंगवे पोल पाळे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक याने केला असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. सदर आरोपी हा मोबाईल न वापरता लपून छपून वावरत होता. त्याचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत आरोपी हा ठाणापाडा, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक येथील जंगलात लपून बसलेला असल्याची माहिती मिळाली. दिंडोरी पोलीस ठाण्याच्या पथकाने त्याचा ठाणापाडा येथील जंगलामध्ये शिताफीने पाठलाग करून त्यास ताब्यात घेतले. त्यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने सदरची इलेक्ट्रिक रिक्षा चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यास सदर गुन्ह्यात अटक करून त्याच्याकडून फिर्यादी यांची चोरी केलेली इलेक्ट्रिक रिक्षा जप्त करण्यात आली आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कळवण किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, सुदर्शन आवारी, अल्ताफ शेख, पोलीस अंमलदार विश्वनाथ काकड, पराग गोतुर्णे, भरत कनोज, दिलीप राऊत, अविनाश आहेर यांच्या पथकाने सदर गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे.